नलेश्वर तलावात मत्स्यबीजांचे लाखोंचे नुकसान. चंद्रपूर जिल्ह्यातील सर्वात मोठ्या तीन तलावांपैकी एक म्हणजे सिंदेवाही तालुक्यातील नलेश्वर तलाव हे आहे. ते तलाव पर्यटनासोबत मत्स्य व्यवसायाकरिता प्रसिद्ध आहे. या तलावात पंधरा लाख रुपयांचे मत्स्य बिजाई टाकली होती, परंतु दुसऱ्याच दिवशी तलावाचे ओव्हरफ्लो झाल्याने संपूर्ण बिजाई पाण्यात वाहून गेली आहे. सोबत तलावातील मच्छी मारण्याचे साहित्य व मोठ्या मासोळ्या सुद्धा वाहून गेल्या आहे. मागील आठ दिवसांपासून सतत पाऊस सुरू आहे व हवेचा दाब जास्ती असल्याने अशा परिस्थितीत तलावात जाणे कठीण झाले आहे. त्यामुळे तलावात टाकलेले जाळ काढता येत नसल्याने मासे अडकून मरत आहेत. त्यामुळे जवळपास पंचावन्न लाखांचे नुकसान झाल्याचे अंदाज वर्तविले आहे.
नलेश्वर तलाव आहे तीनशे सत्याहत्तर हेक्टरच्या तलावावर फ्लो होण्याच्या अगोदर बिजाई टाकली होती ती पंधरा लाखाची. नंतर दुसऱ्या दिवशीच लगेच ओव्हरफ्लो झाला तलाव आणि सगळी बिजाई वाहून गेली आणि सगळे मच्छीमारांचे जे साहित्य होते, आपले जाळे वगैरे सगळे ते वाहून चालले गेले. जवळपास पंचावन्न लाखाच्या इथली नुकसान झालेली आहे. तरी या ठिकाणी मच्छी मारण्याचे जाळे लावून आहेत, तरी आठ दिवस सतत डोंगे टाकू शकत नाहीत. खूप हवा चालू असल्यामुळे, पाऊस आल्यामुळे तरी मच्छी खूप मरून राहिली, जाळीला खूप नुकसान झालेलं आहे. हजारो मच्छ्या इथल्या पूर्णपणे जाळीला खतम होऊन राहिले आहेत.